आरक्षणाचा प्रश्न देशाच्या सामाजिक न्यायाचा पाया. मात्र धाडसी आणि बहुचर्चित भूमिका देशाचे सरन्यायाधीश b r gavai यांनी पुन्हा एकदा मांडली आहे. आरक्षणात समता ठेवायची असेल तर अनुसूचित जातींमध्येही क्रिमिलेअर लागू करा अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. एका गरीब शेतकऱ्याच्या लेकराचं आयुष्य आणि एका अधिकारी पुत्राचं आयुष्य सारखं असू शकतं का? आरक्षणाचं उद्दिष्ट समतेकडं, पण काहींना तो लाभ वारसा हक्कानं मिळतोय का? सरन्यायाधीश गवई यांनी प्रश्न उपस्थित केलाय. पाहुयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात Prahaar Newsline. आंध्र प्रदेशातील अमरावतीमध्ये झालेल्या कार्यक्रमात सरन्यायाधीश b r gavai यांनी एक I A S अधिकाऱ्याच्या मुलाला आणि गरीब शेतमजुराच्या मुलाला समान गृहीत धरता येणार नाही असं स्पष्टपणे म्हटलंय. एस सी आरक्षणातही उत्पन्नावर आधारित क्रिमिलेअर अर्थात उत्पन्न मर्यादा लागू झाली पाहिजे अशी त्यांची भूमिका. यात नवीन काही नाही. इंद्रा साहनी खटल्याचा संदर्भ देत त्यांनी पूर्वीही हे मत नोंदवलं होतं. ओबीसींसाठी ठरलेल्या मॉडेलप्रमाणेच एस सी साठी सुद्धा सुविधांचा लाभ गरजूंनाच मिळायला हवा अशी त्यांची ठाम भूमिका. निवृत्तीला आठवडा उरला असला तरी गवई आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. क्रिमिलेअर म्हणजे उत्पन्न मर्यादेनुसार समाजातील आर्थिकदृष्ट्या सक्षम घटकांना आरक्षणापासून दूर ठेवण्याची संकल्पना. सध्या ही व्यवस्था ओबीसींसाठी लागू आहे, मात्र एस सी एस टींसाठी अशी कोणतीही यंत्रणा अस्तित्वात नाही. दोन हजार चोवीस मधील एका महत्त्वाच्या निरीक्षणात न्यायमूर्ती गवई यांनीच म्हटलं होतं, राज्यांनी एस सी एस टीतील आर्थिकदृष्ट्या प्रगत गटांची ओळख करण्यासाठी धोरण तयार करावं, कारण आरक्षणाचा उद्देश मागासांना संधी देणं, आधीच सक्षम असलेल्या गटांना नव्हे. सध्या देशात सुमारे वीस कोटी एस सी लोकसंख्या आणि त्यातही एक वर्ग आर्थिकदृष्ट्या सक्षम बनलाय. अनेक आयोगांनीही सुचवलं आहे की सामाजिक न्याय टिकवायचा असेल तर सक्षम गटांना वेगळं करणं आवश्यक आहे. अमरावतीत भारत आणि जिवंत संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्षीवरील कार्यक्रमात गवई यांनी स्पष्ट केलं की आरक्षणाचं सार सबलीकरणात आहे, वारसा हक्कात नाही. इंद्रा साहनी खटल्यानंतर ओबीसींसाठी ज्या क्रिमिलेअर संकल्पनेचा अवलंब झाला ती अनुसूचित जातींसाठी लागू होणं काळाची गरज आहे असं त्यांनी सांगितलंय. आरक्षणावरचा हा प्रश्न भावनिक असला तरी तो वास्तवाशी निगडित आहे. संधी समान द्यायची ही संविधानाची भूमिका आहे, मात्र लाभांचा न्याय्य वापर होतोय का? सततच्या सुधारणा न झाल्यास आरक्षणाचा हेतूच हरवण्याचा धोका आहे. सरन्यायाधीश गवई यांच्या वक्तव्याने या चर्चेला पुन्हा दिशा मिळाली आहे. आता चेंडू राज्याच्या कोर्टात आहे. धोरण कोण तयार करणार, कोण अंमलात आणणार हे प्रश्न आहेत. आरक्षण म्हणजे भावना, राजकारण आणि सामाजिक न्याय या तिन्हींचा संगम आहे. क्रिमिलेअर लागू करायचं की नाही या प्रश्नाचं उत्तर वाटतं तितकं सोपं नाहीये. पण एक गोष्ट नक्की की समान संधीच्या लढ्यात आजचा हा मुद्दा भविष्यातील सर्वात निर्णायक ठरू शकतो. चर्चा वाढेल, भूमिका मांडल्या जातील आणि कदाचित आरक्षणाची रचना नव्यानं जाईल. भारतीय न्याय व्यवस्थेत स्वतःच्या मतावर ठाम राहणं ही दुर्मिळ घटना आहे. सरन्यायाधीश गवई जातीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक वास्तव दाखवत आहेत. पण प्रश्न इथं संपत नाही.
क्रीमी लेअरला कायदेशीर मान्यता मिळणं हे केवळ न्यायालयच नाही तर राजकीय इच्छाशक्तीलाही आव्हान आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.